जी मागणी आहे 50.
त्याप्रमाणे घेतले गेले. ते पण मला चांगलं स्मरत आहे, कारण ती यादी माझ्याचकडे होती. त्यावेळेला मी तत्कालीन आमच्या नेत्यांना दिली होती, सभागृहात सुद्धा त्याची दखल घेतलेली होती. तर आता प्रश्न असा आहे की जो कायदेशीर किंवा बाकीच्या प्रश्नांचा तिढा आहे त्याच्यात कुणाचा विरोध आहे का नाही आहे विरोध. मी साधं तुम्हाला सांगते, मला पक्ष आणायला याच्यासाठी लागतोय की ज्याला काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं राज्य होतं त्यावेळेला त्यांनी 2009 पासून ते 2014 पर्यंत तर स्ट्रेट होते, ते त्याच्या आधी होते. मग त्यावेळेला त्यांनी हा प्रश्न का नाही सोडवला? नाही, आम्ही तेच म्हणतो.
नाही नाही, माझा साधा मुद्दा आहे, तुम्ही आता तरुण नेते आहात सगळेजण. तर 95 ते 99 युती होती, त्याच्यानंतर 2014 पासून परत भाजप शिवसेना आले, पण 2002 पासून म्हणजे 99 पासून ते 2014 पर्यंत त्यांनी हा प्रश्न सोडवला नाही आणि केंद्रातही काँग्रेसच होतं त्यावेळेला. त्यामुळे प्रश्न असा आहे की ठीक आहे, त्यांनी नाही सोडवलं ते चुकीचंच झालं, त्यातून काय मार्ग निघेल आपण जरूर बघू. आणि आमचा म्हणजे शिवसेनेचा तर पूर्णपणाने हाच भूमिका आहे की OBC समाज असो, SC असो, मराठा समाज असो किंवा अजून समाजाचे घटक असतील, त्या प्रत्येकाला हिताच्यासाठी आरक्षण आणि आरक्षणाची मर्यादा वेळ पडल्यास वाढवून संधी मिळाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे. त्यामुळे असं कधी आम्ही तुम्हाला म्हणजे असा दबाव वगैरेचा प्रश्न नाही, शिवसेनेने खूप पाहिलेलं आहे. पण आम्ही हां नाही नाही, काय असतं असं काही लोकांना वाटतं, पण आमचे शिवसैनिक आमची कवच कुंडल आहेत, त्यामुळे मला काय तसं तुमचीच काळजी वाटते उलटी मला, तुमचे खटले मागे घ्यायला मी प्रयत्न करणार, लक्षात ठेवा, त्यामुळे प्रश्न नाही.
दबाव नाही. मॅडम, अडचण काय होते मॅडम माहिती आहे का? जी अधिसूचना 26 जानेवारीला, 26 जानेवारीची जी अधिसूचना आहे ना, त्याची अंमलबजावणी झाली ना, एवढा ताण पण नाही वाढणार ताई.
हां,
ती अंमलबजावणी होत नाही. आणि दुर्भाग्य असं आहे की बहुमतात आहे आपलं सरकार, तुम्ही निर्णय घेतला तर कोणी रोखू शकत नाही. केंद्रात पण आपलंच सरकार आहे आणि आम्हाला 40 वर्ष बसवलं, आम्ही म्हणतो ना सगळ्यांनीच बसवलं, त्यात काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, सगळ्यांनी
म्हणून 19ला निवडून दिला.
ताई, आणि हे तुम्ही केलं तर आता सांगतो, आम्ही
बसवलं.
मनोजदादांच्या
सगळे एकनिष्ठेने यांनी सगळ्यांनी तुमच्या काम करू,
तुमचं काम करू.
नाही आपण सिंधे साहेबांवर तुम्ही
कुठलीही अपेक्षा न ठेवता.
आणि ताई, ह्यानी फसवलं म्हणून आम्ही 19ला तुमचं सरकार निवडून दिलं, भाजपचं 105 आमदार निवडून दिले.
विश्वास ठेवा ना. नाही नाही, कोणी फसवण्यापेक्षा माझं काय म्हणणं, आता आता जी वस्तुस्थिती वर्तमान आहे, आपल्याला विश्वास ठेवण्यासारखा एक व्यक्ती आहे असं आम्हाला तरी स्वतःला वाटतं.
ह्यानी पण फसवणूक केली आमची. सगळेच एकमेकांचे.
तुम्ही करतील ना ते, असं नाही करणार नाही.
मागच्या टायमिंगला जे आंदोलनं झाली त्यावेळेस एवढं आंदोलन पेटलं नव्हतं, पण ह्या वर्षभरात मनोजदादांच्या नेतृत्वाखाली
ठीक आहे,
ताई, आज 94% आत्महत्या मराठा समाजाच्या शेतकऱ्यांच्या होत आहेत.
मराठा समाज जागा झालेला आहे भरपूर. त्या ज्या काही गोष्टी होत्या पूर्वीच्या, म्हणजे दिलं नाही त्या गोष्टी नंतरच्या, पण आताच्या काळात.
नाही ठीक आहे ना, मी स्वतः प्रयत्न करते. आणि उपसभापती म्हणून माझ्याकडे जर का तो बिझनेस आला, कारण असं असतं की सरकार ठरवतं बिझनेस, बिझनेस म्हणजे काय कामं येणार कामकाज, ते आलं तर मी लगेचच त्याला मान्यता देणार, त्याच्यात प्रश्नच नाही.
फक्त काही काही बरं, काही लिमिटेशन्स असतील, पण ॲज अ तुमचा जो पक्ष आहे शिवसेना शिंदे साहेबांचा, त्या पक्षाची भूमिका जरी आम्हाला अधिकृत कळली ना की आम्ही मराठा समाजाच्या पाठीमागे आहोतच.
मी आता अधिकृत होतो, मी जे बोलले तेच अधिकृत
सांगितलं ना.
साहेबांची
त्यांना चर्चा चालू द्या.
ताई, आमची समाजाच्या वतीनं विनंती आहे, तुम्ही सभागृहातल्या ज्येष्ठ नेते आहात, जे समाजानं आज तुम्हाला विनंती केली की 29 तारखेच्या आत सर्व पक्षांनी आपली भूमिका हे करावी, असं तुम्ही सभागृहात जरी सर्व पक्षांना जरी तुम्ही प्रश्न उपस्थित केला.